मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी लाखो कार्यकर्त्यांसह मुंबईकडे निघालेले नेते मनोज जरांगे पाटील यांची मोठ्या प्रतीक्षेनंतर रविवारी मध्यरात्री अखेर सभा पार पडली. या सभेत बोलताना नेते जरांगे पाटील नेमके काय म्हटले ते पहा.
माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. ही सूचना व्यासपीठ आहे, ही सभा नाही. तरी पण तुम्ही एवढं मोठं ग्राउंड केलं, आरक्षण मिळून द्या, हे ग्राउंडच भरायचं. आता या ग्राउंडवर उभं राहायला जागा नाही राहिलं पाहिजे, एवढ्या ताकदीनं आता मराठ्यांनी इथं यायचं. लढाई अंतिम टप्प्यात आली. आता आता निघालो आपण मुंबईकडं, पर्याय नाही. सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आरक्षण हे जबरदस्तीनं किंवा दादागिरीनं धमकीनं मराठा मागत नाही. मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आरक्षणात असलेल्या. आतापर्यंत या नोंदी कोणाच्या सापडलेल्या नाही. एक बीड जिल्ह्यातलं असं गाव आहे, त्या गावात एका नोंदीवर अडीचशे प्रमाणपत्र मिळाले, एकाच नोंदीवर. आणि त्यांच्या गावात लोक बी अडीचशेच आहेत, गाव एवढं टप्पू येते, एका नोंदीवर पुरे भेटले. मग आपल्या तर चोपन्न लाख मिळाले. केंद्रातलं बी आरक्षण आणि राज्यातलं बी आरक्षण. तरी काही जण दहा बारा जण फडफड करतात, वरचं ती काय घेतो वरचं, राज्यात फायदा होईल फक्त. आपल्या लेकराला केंद्र केंद्रीय कॉलेज मिळतील, केंद्रातल्या नोकऱ्या पण मिळतील, आपले I P S I S दर्जाचे अधिकारी होतील, आरक्षण मिळतील. कशाला घेतो न टिकणार आरक्षण? चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, चोपन्न लाखात जर पत्र दिले ना, मराठा शिल्लक राहत नाही. कराई सगळ्या परिवाराला द्यायचंय त्याच्यातून. पाच पाच जरी म्हणलं एका एकाला तरी चोपन्नला पाच नाही गुणिले तरी बी दोन अडीच कोटी होते. गणित मला येत नाही, पण तरी तुम्हाला जुळत असलं बघा.
आणि त्याच्यात आपण सगळे सोयरे घेतले. मग तर आपलं बीड नगरपासून निघालं तर सगळ्या दुनियात हिंडून येतंय महाराष्ट्र. हिंडत का नाही? पश्चिम महाराष्ट्रात पाहुणे, मराठवाड्यात पाहुणे, मुंबईत पाहुणे, कोकणात पाहुणे, त्याच्यावर कोणी कोणाला द्यायचे. पण लय ताठून बसू नका, तुमची निघाल्यावर म्हणता मी नसतो देत तुला. तुम्ही शेवटी त्या टोकाला मराठ्यांना नका आणू. आमचा नाविलाज आहे. आमच्या लेकराच्या मुर्दे पडले पडत असताना आम्ही नाही बघू शकत. माय बापू, तुम्हाला जास्तीचा वेळ न घेता जाता जाता सांगतो, अशी संधी पुन्हा नाही येणार. आपल्या महाराष्ट्रातले लेकरं आपल्याला मोठे करायचे. राजकारण बाजूला ठेवा. आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत आपण एक इंचही मागा नाही सरकायचं. आणि मी तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या जीवावर मुंबईकडे निघालोय. पाठीमागची बाजू सगळे सांभाळा, कारण तिकडं जर काही ताण दिला इकडं आंदोलन तुम्हाला सांभाळायचं. मी बीडच्या सभेत सांगितलं होतं, तर तीन ते चार लाख नुसत्या माता माऊल्या आल्या होत्या. त्यांना सांगितलं, आम्ही मुंबईकडे चाललोय, मुंबईची खिंड आम्ही लढतोय, पाठीमागची खिंड तुम्हाला सांभाळायची. ती ती हिंमत करणार नाही त्रास देण्याचे, पण जर दिलाच पाठीमागचे खिंड तुम्हाला सांभाळायची. महिलांनी उठायचं, काहीच नाही करायचं. मावशी हो, तुम्हाला आवाज येतो का? सांगू का मग? तुम्ही तर काहीच म्हणा नुसते असे असे करायला लागले. हे तिकडे लय मोठे आहेत ना. मी बीडच्या सभेत सांगितलं, जर तिकडे पोरांना आपला त्रास दिला तर ती पोरं तुमचे नसतील असतील मला नाही माहीत, पण गेलेल्या पोरात तुमचं पोरगा शोधा आणि त्याच्या पाठीशी उभा राहा. आणि जर त्या पोरांना त्रास दिला तुम्ही एकच काम करा, कोणत्याही पक्षाचा आमदार आणि मंत्री असो, जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांनी उठायचं आणि त्याच्या दारात जाऊन बसायचं, काहीच करायचं नाही. त्याला दोनच प्रश्न विचारायचे. आमचे पोरं मुंबईत लोकशाही मार्गानं आरक्षणाची मागणी करायला गेलेत, तुझे आमदार मंत्री तिथले त्रास द्यायला लागलेत, तू त्यांना फोन करून सांग त्रास देऊ नको आणि फक्त पायातल्या हातात घ्या, हाणू नका. ते दोन महिने दार नाही उघडायचं, काहीच म्हणत नाही त्याला. ते फोन करूनच सांगून गप्प बसा, मला इकडे भाकर खाऊन द्यायला, कारण आपल्या लेकरासाठी ते करायला लागलं. मी एवढं म्हणलं ना, व्यासपीठाच्या खाली आलो, तर माता मावल्या काय आल्या, त्या म्हणल्या दादा तुम्ही जा मुंबईला, नुसतं काय कोणी येड्यावून करून द्या, इकडे एका चपलेत तुतार फोडी द्या एखाद्याच. म्हणजे महिला बी इतक्या तरायला लागल्या, कारण प्रत्येक माता माऊलीला कळालंय आपल्या लेकराचं हित हे आरक्षणात आहे, आपले लेकर या आरक्षणामुळे मोठे होणार आहे. श्रीमंत मराठा असो किंवा गरीब, फायदा याच्यात सगळ्यांचाच होणार आहे. आणि मला पण लय उशिरा कळालं, यांचे खटके तुमजवळ आहेत, मला लय उशिरा माहीत झालं. मला जर लवकर माहीत झालं असतं ना, मी आरक्षण तुम्हाला समजून सांगितलं असतं, यांना सांगितलंच नसतं. कारण मराठा एक होणं गरजेचं होतं. मराठा एक व्हायला उशीर झाला. आता फक्त एकजूट फुटू देऊ नका. आरक्षण निर्णयाच्या टप्प्यात आहे आज आणि महाराष्ट्रातला एकही मराठा या आरक्षणापासून लांब जात नाही. आपलं सरळ सरळ म्हणणं सांगतात, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र द्यायचे आणि त्यांच्या परिवाराला पण द्यायचे. आणि सगळ्या सोयऱ्यांचा गणगोतातील सगळे सोयरे, म्हणजे आपलं बेट कुणीकडची पण कुणीकडे. मराठ्यांना आरक्षण मिळत नव्हतं, ते पत्रात पडायला लागले फक्त शांततेच्या आंदोलनामुळे. काहीच करता येणार नाही त्यांना. शांततेच्या आंदोलनात खूप ताकद आहे. म्हणून तुम्हाला माझी पुन्हा पुन्हा विनंती, आता जागे राहा. हे आरक्षण आता टप्प्यात आलंय, आता घेतल्याशिवाय माघारी नाही येणार आम्ही. आम्ही तुमच्यात असो किंवा नसो, दोन गोष्टी कायम करा. आपला विचार मरू देऊ नका आणि मराठीची एक झालेली एकजूट फुटू देऊ नका. एवढीच मला अपेक्षा आहे तुमच्याकडे, कारण मी आता हटणार नाही ठरवलंय. जाता जाता पुन्हा सांगतो, ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या आणि पाठीमागं राहिलेल्या बांधवांनी पाठीमागच्या आंदोलनाचे धुरा सांभाळा, एवढीच विनंती करतो. आणि.